नमो बुद्धाय. सर्वांना सप्रेम Jay Bhim. आणि आज आपण ऐकणार आहोत भगवान बुद्ध यांच्या काळात घडलेली सुनंदाची सत्यकथा. सुनंदा किंवा तिचे नाव काही ठिकाणी नंदिनी पण मिळते, पण तिच्या गावातील लोक व आजूबाजूच्या पण गावातील लोक तिला Sukeshni म्हणून ओळखायचे. याचं कारण म्हणजे सुनंदाचे लांब सुंदर काळे सोनेरी केस होते, त्यामुळे तिला सर्वजण Sukeshni म्हणून ओळखायचे. तिचे केस मागून पायाच्या टाचाच्या खाली येऊन जमिनीला लागायचे आणि त्या केसावर जर सकाळचं सूर्यकिरण पडले तर ते खूप सोनेरी दिसून सोन्यासारखे चमकायचे, म्हणून तिला Sukeshni म्हणून सर्वजण ओळखायचे. सुकेशनीला मोकळे केस आवडायचे आणि तिला ते केस खूपच छान दिसायचे. अशी Sukeshni मनाने लहानपणापासून खूपच दयाळू, प्रेमळ होती. तिचा आवाज पण खूप गोड आणि मधुर होता. ती दिसायला खूपच सुंदर होती. ती नेहमीच म्हणायची, आपल्याला दुःख झाले तरी चालेल, पण आपल्यामुळे दुसऱ्यांना दुःख होता कामा नये. ती नेहमीच निस्वार्थ दुसऱ्यांची सेवा करायची. गावात जर कुणी गरीब, लाचार, आजारी व्यक्ती असला तर कोण्याही जाती धर्माचा असो तर Sukeshni त्याची निस्वार्थ सेवा करायची. सुकेशनीचे आई वडील लहानपणीच वारले होते. तिच्या घरात आजीशिवाय तिला दुसरं कोणीही नव्हतं, म्हणून सर्व घरातली जबाबदारी तिच्यावरच होती. सुकेशनीची परिस्थिती अत्यंत गरीब होती. जेव्हा सुकेशनीचे वडील जिवंत होते तेव्हा ते खूप श्रीमंत होते. सुकेशनीचे वडील दयाळू असून खूप दानवीर होते. त्यांची कीर्ती दूरदूर गावापर्यंत पोचली होती. सुकेशनीच्या वडिलांनी सर्व पैसे, संपत्ती गरजू गरीब लोकांमध्ये वाटून दिली. त्यांच्या या दयाळू स्वभावामुळे त्यांनी सुकेशनीसाठी मागे काहीच संपत्ती ठेवली नाही. Sukeshni पण वडिलांसारखे दयाळू, पुण्यवान व शीलवान होती. ती कोणाचे दळण करून देई तर कोण्या रोग्यांची सेवा करी, तर कोणाचे अंगण स्वच्छ झाडून देई, तर कोणाचे कपडे शिवून देई. ती तर कधी कधी कपडे शिवून त्या काळातील पुरातन बाजारामध्ये ते कपडे विकायला नेई. त्यापासून तिला काही पैसे पण मिळायचे. ती अशा प्रकारे मेहनत करून आपलं घर चालवायची. तिला पशुपक्षी, निसर्ग खूपच आवडायचा. ती त्या पशुपक्ष्यांना खायला धान्य द्यायची. ते पशुपक्षी पण तिला ओळखायचे. त्यांच्या गावात सुंदर नदी असल्यामुळे ती सकाळीच नदीवर कपडे धुण्यासाठी जात होते. कधी कधी नदीहून पाणी आणून ती झाडाझुडपांना पण द्यायची. तिच्या मैत्रिणी नेहमीच तिचा हेवा करायच्या, कारण त्यांना तसे केस नव्हते. त्या गावात एक श्रीमंत सावकार होता. त्या सावकाराला एक मुलगी होती आणि ती मुलगी सुकेशनीची मैत्रीण होती. ती मुलगी खूपच गर्विष्ठ होती. तिचे नाव केशनी होते. तिच्या अंगावर खूप दागदागिने होते, पण तिचे केस लहान लहान होते. तिच्या मैत्रिणी तिच्या चेष्टा करत होत्या. ही आहे नावाने केशनी, पण खरी आहे Sukeshni, असे म्हणून त्या केशनीला तिच्या मैत्रिणी चिडवत असत. तिला मनातल्या मनात सुकेशनीच्या केसाचा खूप हेवा, खूप जळण भावना व्हायची. तिला पण सुकेशनीचे खूप केस आवडायचे. Sukeshni नदीवर कपडे धुण्यासाठी जायची. एकदा असे झाले, की ती सावकाराची मुलगी Keshni पण एकदा नदीकाठावर आली. सुकेशनीच्या केसावर सूर्यकिरण पडले होते. ते अधिक सुंदर आणि सोन्यासारखे चमचम करत होते. मग Keshni सुकेशनीला म्हणाली, अगं ए Sukeshni, तू जेवढे म्हणशील तेवढे पैसे मी देईल, मला तुझे केस दे ना ग. तुझ्या घरात आजी आहे, ती आजारी असते, तुला पण किती काम करावं लागतंय. लोकांच्या घरी कोणाचं दळून करते, कोणाचं दळून आणून देते, तर कोणाचं अंगण झाडते. तुला आता काही करायची गरज नाही ग. मला तुझे केस दे, मी तुला जेवढे म्हणशील तेवढे पैसे देते. तशी पण तुम्ही गरीबच आहात, असे अहंकाराने Keshni बोलते. हे ऐकून सुकेशनीचं मन दुःखी होते. Sukeshni तिला म्हणते, नाही ग, मला नाही विकायचे हे केस. कोणी मला या राज्याची राणी जरी केलं तरी मी हे केस विकणार नाही, कारण मला केस खूप प्रिय आहे. आम्ही गरिबीमध्ये खूप समाधानी आहोत ग. असे म्हणून कपडे घेऊन Sukeshni निघून घराकडे जाते. काही दिवसानंतर काही भिक्षू त्या गावात चारिका म्हणजेच की भिक्षा मागण्यासाठी येतात व सुकेशनीच्या घरासमोरून जातात. Sukeshni श्रद्धाभावनेने त्यांना हात जोडून वंदन करते. काही वेळाने तिच्या मैत्रिणी सुकेशनीकडे येतात व म्हणतात की आज आपल्या गावात भिक्षू आले होते, परंतु लोक चर्चा करत आहे, त्यांना कोणीच भिक्षा दिली नाही, बिचारे उपाशीच जाणार आपल्या गावातून. Sukeshni हे ऐकताच तिच्या आजीकडे येते आणि आजीला म्हणते, आपण देऊ आज भिक्षूंना भोजन. आजी म्हणते, बाळा आपण कुठून देणार ग, आपलेच खायाचे वांदे आहेत, ते पण खूप भिक्षू आहे, इतक्या भिक्षूंना भोजनासाठी आपल्याजवळ कुठे एवढे पैसे. मग Sukeshni विचार करून म्हणते, आजी मी माझे केस सावकाराच्या मुलीला केशनीला विकते व त्यातून जे पैसे मिळतील त्यातून आपण भिक्षू संघाला जेवू घालू. आजी म्हणते, अगं पोरी असं नको करू ग, तुझे केस म्हणजे सोन्यासारखे आहे. Sukeshni म्हणते, केस काय पुन्हा उगवतील, पण ही अशी पुण्याची संधी पुन्हा नाही मिळणार आजी. मग आजी पण म्हणते, पोरी तू खूपच पुण्यवान आहे व तिच्या चेहऱ्यावर हात फिरवते. मग ती तिचे केस मुंडन करते. ती सावकाराच्या घरी जाते व त्या मुलीच्या आईजवळ ते केस देते. मग त्या मुलीची आई सुकेशनीला काही पैसे देते. मग Sukeshni त्या सर्व पैसे मिळून खूप स्वादिष्ट खीर बनवते व सोबत काही अन्नही बनवते. भिक्षू संघाला आपल्या घरी भोजनाचे दान देते. भोजन झाल्यावर तिला भिक्षू आशीर्वाद देतात व विचारतात व भिक्षू म्हणतात, तू मुंडन का केले? तर ती सर्व हकीकत सांगते. सर्व भिक्षू हे ऐकून आश्चर्यचकित होतात व तिचे कौतुक करतात. म्हणतात की बालिके, तुझं किती मोठं पुण्य आहे, किती मोठा त्याग आहे. खरंच सुंदरता रूपात, नाकाडोळ्यात किंवा केसात नसते. खरी सुंदरता तर आपल्या अंतर्मनात पाहिजे. मुली, तू खूप पुण्य कमवले, तुला आयुष्यात काहीही कमी पडणार नाही, असा तिला आशीर्वाद देऊन प्रवचन देऊन भिक्षू तिथून निघून जातात. मग ते भिक्षू भगवान बुद्ध यांच्याकडे जातात आणि भगवान बुद्ध यांना सर्व हकीकत सुकेशनीची सांगतात की तिने कसे प्रकारे दान दिले. मग भगवान बुद्ध यांना जेव्हा ती सर्व हकीकत समजते तेव्हा भगवान बुद्ध स्वतः सुकेशनीच्या भेटीला निघतात.
आणि सुकेशनीच्या मैत्रिणीला ही वार्ता कळते, ही बातमी कळते की भगवान बुद्ध आपल्या गावात येत आहे, सुकेशनीकडे येत आहे. तर तिच्या मैत्रिणी सुकेशनीकडे जातात व म्हणतात, अगं ए Sukeshni, जे देव आणि मनुष्यांचे गुरु साक्षात महाकारुणिक भगवान बुद्ध तुझ्याकडे येत आहे, ज्यांना भेटण्यासाठी श्रोतापन्न फळप्राप्त व्यक्ती असो या अरहंत असो, देव असो या महाब्रह्मा असो, ते सुद्धा भगवान बुद्धांना भेटण्याची, दर्शनाची इच्छा करतात. अहो पुण्य, किती तुझं पुण्य, तुझ्यामुळे आम्हाला व सर्व गावाला तुझ्यामुळे भगवान बुद्धाचं दर्शन होईल. हे गाव नेहमीच तुझं ऋण राहील. हे ऐकून Sukeshni खूपच प्रसन्न होते. मग भगवान बुद्ध तिथे येतात व सुकेशनीच्या डोक्यावर हात ठेवतात. भगवान बुद्ध यांच्या हात डोक्यावर पडतात, तिच्या शरीरमधील खूप पुनीत तरंग निर्माण होतात व तिच्या पूर्वजन्मीच्या पुण्य पारामिता जागृत होतात. भगवान बुद्ध म्हणतात, Sukeshni, तू खरोखर Sukeshni आहे. तू सौंदर्याचा अभिमान न धरता त्यागाचं तेज स्वीकारलेस, त्यामुळे तू खरं सौंदर्य ओळखलंस. तू तुझ्या सौंदर्याची पर्वा न करता तुझ्या केसाचे दान दिले. तू या पुण्यबलाने प्रत्येक जन्मी सुखी, सुंदर व ऐशोआरामात तुझं जीवन जाईल. तुझ्या या पुण्यामुळे तू भविष्यात जिथे जन्म घेणार तिथे तुला कधीच अन्नाची, वस्त्राची, प्रेमाची किंवा किंवा शांतीची कमतरता भासणार नाही. तू प्रत्येक जन्मी सुखी राहशील, असा जगदवंदनीय भगवान बुद्ध तिला आशीर्वाद देतात. असं म्हणतात की ज्या क्षणी भगवान बुद्धाचा करुणामय हात सुकेशनीच्या डोक्यावर स्पर्श होतो, त्या पवित्र क्षणी चमत्कार घडतो. तिच्या मुंडन केलेल्या शिराहून एखाद्या नदीच्या जलधारेसारखे अधिक सुंदर, अधिक दाट आणि अधिक तेजस्वी केस उगवू लागतात आणि काही क्षणातच ते केस पुन्हा एकदा जमिनीला टेकतात. पण यावेळी त्या केसामध्ये केवळ सौंदर्य नव्हतं, त्या केसामध्ये पुण्याचं तेज होतं. भगवान बुद्ध आशीर्वाद देऊन गेल्यावर शेजारी नगरचा एक सुंदर राजकुमार असतो. त्याला पण सुकेशनीची माहिती मिळाली की तिने सौंदर्याची पर्वा न करता आपले केस दान करून भिक्षूंना भोजन दान केले. स्वतः प्रत्यक्ष भगवान गौतम बुद्ध येऊन तिला आशीर्वाद देऊन गेले. मग तो राजकुमार सुकेशनीच्या गावी येतो. तो सुकेशनीला पाहता क्षणीच पसंत करतो व सुकेशनीसोबत लग्न करतो. अशा प्रकारे पुण्य फलित होऊन ती भविष्यात त्या राज्याची राणी बनते. ही कथा ऐकणारे श्रद्धावान उपासक तथा उपासिका व श्रोतावर्ग, भगवान गौतम बुद्धाच्या प्रतापानं तुमचं सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सर्वांना सुख प्राप्त हो, सर्वांना निर्वाणाचा मार्ग मिळो, सर्वांच्या कुशल इच्छा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण हो. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.